एक स्त्री जी वाट पाहायला तयार होती आणि तिच्याविषयी आपण बोलत आहोत. ती एक विधर्मी स्त्री होती. जे लोक इस्रायलाचे शत्रू होते त्यांच्यातली होती, परंतु ती एक दिवशी देवाच्या घराण्यात आली आणि ज्याच्याशी तिचे सोयरे संबंध जोडलेले होते त्या लोकांची, ते देवाचे लोक होते इस्रायल, त्यांची साक्ष फारशी चांगली नव्हती. तरीही ही स्त्री म्हणजे रूथ हिने तो निर्णय घेतला, ज्या निर्णयाने तिचं आयुष्य बदललं, तिचं जीवन बदललं. आणि ती स्त्री होती रूथ. आता पहिल्या भागामध्ये आपण हे पाहिलं. आता रूथचं पुस्तक याच्यामध्ये 4 अध्याय आहेत आणि 4 अध्याय याचे 4 टायटल्स किंवा 4 विभाग आहेत. पहिला अध्याय शोक किंवा रडणे याविषयी आहे. दुसरा अध्यायामध्ये आपण पाहतो की काम करणे किंवा कृती करणे, की रूथ कशा प्रकारे शेतात काम करायला गेली आणि काम करू लागली. परंतु तिसरा अध्याय ही वाट पाहणं आणि प्रतीक्षा याच्याबद्दल आहे. आणि म्हणून तुमच्याजवळ जर शास्त्र असेल तर रूथचं पुस्तकाचा तिसरा अध्याय तुमच्यापुढे काढून ठेवा. आपण आतापर्यंत पाहिलं की कशा रीतीने नामी आणि अलीमलेख हे बेथलेहम सोडून मोआब देशात काही वर्षासाठी, थोड्या दिवसासाठी राहायला गेले आणि त्या ठिकाणी अलीमलेख त्याचे दोन्ही पुत्र मरण पावले आणि रूथ आणि तिच्या 2 सुना मागे राहिल्या. आणि नामीने त्यांना सांगितलं की तुम्ही दोघी परत जा आपल्या लोकांकडे, तुम्ही तरुण आहात, तुमच्यापुढे आयुष्य तुम्हाला जगायचं आहे. एक सून परत गेली, परंतु दुसरी सून जी होती रूथ, ती तिच्यासोबत राहिली आणि तिने एक महत्त्वाचा निर्णय घेतला जो आपल्या प्रत्येकाने घेणं आवश्यक आहे. तो म्हणजे ती म्हटली की आता इथून पुढे तुझे लोक ते माझे लोक आणि तुझा देव तो माझा देव, आपण जिकडे जाल तिकडे मी जाईन. आणि खरोखर ती तिच्याबरोबर निघाली. त्या दोघीजणी बेथलेहम या ठिकाणी आल्या आणि मग तिने सांगितलं की मी आता शेतावर कामाला जाते. नामी ही वयोवृद्ध झालेली होती आणि रूथ कामाला जाऊ लागली. आणि तिसऱ्या अध्यायात काय झालं आपण पाहूया. रूथचं पुस्तक याचा तिसरा अध्याय. तिची सासू नामी तिला म्हणाली, तुझे कल्याण व्हावे म्हणून तुझ्यासाठी एखादे स्थळ मला पाहावयास नको काय? आता बघा, नामी विधवा आहे, रूथ विधवा आहे. पण आता ही नामी जी तिला म्हटली होती की तू आपल्या लोकांकडे परत जा, ती आता तिच्या मनात तिच्याबद्दल कळवळा उत्पन्न झालेला आहे. ते म्हणते की तुझ्याविषयी, तुझ्यासाठी मी एखादं स्थळ पाहू नये काय, तुझे कल्याण व्हावे म्हणून.
कल्याण या ठिकाणी जो मूळ शब्द आहे तो आहे विश्रांती किंवा विसावा. म्हणजे तुला विसावा मिळावा, तुला विश्रांती मिळावी म्हणून. आता पहिल्या अध्यायाच्या 9वं वचन जरा बघा. पहिल्या अध्यायाच्या 9व्या वचनामध्ये हीच नामी रूथला काय म्हणते, परमेश्वर करो आणि तुम्हाला पतिगृह प्राप्त होऊन विसावा मिळो. ती सांगते की तुम्हाला योग्य पती त्या दोघींना मिळावेत आणि त्यांना विसावा किंवा विश्रांती मिळो, त्यांचे कल्याण हो. पण या ठिकाणी तिसऱ्या अध्यायाच्या पहिल्या वचनात आपण वाचतो की ती म्हणते, तुझे कल्याण व्हावे म्हणून किंवा तुला विसावा मिळावा म्हणून मी तुझ्यासाठी एखादे स्थळ पाहू नये काय. आणि ह्याचीच तिला गरज होती, एका स्थळाची, एका पतीची. नामीने तिला सांगितलं की मागे जा, तुझ्या लोकात, तुझ्या देशात जा, तिथे तुला विश्रांती मिळेल, तुला स्थळ मिळेल. परंतु मोवाब देशात किंवा मागे फिरून स्थळ मिळत नसतं, कल्याण होत नसतं. एकच ठिकाण आहे की जिथे माणसाचं कल्याण होत असतं आणि ते स्थळ, ते ठिकाण आहे देवाची प्रीती. जोपर्यंत आपण देवाकडे येत नाही, त्याच्या प्रीतीचा अनुभव घेत नाही, तोपर्यंत खरी विश्रांती, खरं स्थळ आपल्याला प्राप्त झालेलं नसतं. आणि आता तिसऱ्या अध्यायात आपण पाहतो की एक वेगळा सीन आहे की रूथ प्रतीक्षा करीत आहे की जो विश्वास तिने धरलेला आहे, ज्या विश्वासाने पाऊल उचलून ती तिच्या सासूबरोबर परक्या लोकात, परक्या देशात आलेली आहे, तिचा विश्वास आहे देवाच्या वचनावर, अभिवचनावर. आणि ते देवाचे अभिवचन तो परमेश्वर तिच्यासाठी काय करतो, तिचं कसं कल्याण करतो, ह्याची ती वाट पाहत आहे. आणि म्हणून तिसरा अध्यायाचा टायटल आहे वेटिंग किंवा वाट पाहणे. वचन 2, रूथ 3 आणि वचन 2. तर हे पहा, ज्याच्या नोकरीबरोबर तू राहिलीस तो बवाज आपला आप्त नव्हे काय? ती त्याला नामी रूथला सांगते की ज्याच्या शेतात तू कामाला जातेस तो बवाज आपला जवळचा नातेवाईक आहे, जवळचा आप्त आहे. तो आज रात्री खळ्यात सातू उफरणार आहे, तर तू न्हाण माखन कर व चांगली वस्त्रे लेऊन खळ्यात जा, पण त्याचे खाणेपिणे संपेपर्यंत त्याच्या नजरेस पडू नको. आता रूथच्या अंगावर विधवेचे कपडे होते, वस्त्र होते. आता नामी तिला सांगते की तू तुझे कपडे बदल, विधवेचे कपडे धारण करू नको. आणि मग ज्या वेळेस ते रात्रीच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस तू खळ्यात जा की ज्यावेळेस ते उफरणी करतात.
अशा रीतीचा सल्ला नामीने रूथला दिलेला आहे. आता इस्रायल लोकांमध्ये नियमशास्त्राचा एक नियम होता की जे नातेवाईक आपले जे जवळचे नातेवाईक आहेत त्यांना खंडणी देऊन सोडवू शकत असतील, कर्जातून मुक्त करू शकत असतील, तर जवळच्या नातेवाईकाने ते केलं पाहिजे. आणि नामी तिला सांगते की बवाज हा एक श्रीमंत माणूस आहे, आपला जवळचा नातेवाईक आहे, कदाचित देव त्याच्या मनात दया उत्पन्न करेल आणि तो आपल्याला मुक्त करेल, आपलं गेलेले वतन आपल्याला परत मिळेल, आपल्याला कर्जातून मुक्त करेल, आपल्याला सोडवेल. म्हणून ती रूथला तयार करीत आहे, काय करायला पाहिजे ते तिला सांगते. आणि दुसऱ्या वचनात 2 ते 4 मध्ये बघा ती काय सांगते. वचन 3, तर तू नहान माखन कर व चांगली वस्त्रे लेऊन खळ्यात जा, पण त्याचे खाणेपिणे संपेपर्यंत त्याच्या नजरेस पडू नको. तो कोठे निजतो हे पाहून ठेव, आणि तो निजला म्हणजे तू जाऊन त्याच्या पायावरचे पांघरून काढून तिथे निजून जा. मग काय करावायचे ते तोच तुला सांगेल. आता ही इस्रायली रीतिरिवाज, रूथ एक मवाबी आहे, परक्या देशाची, परक्या जातीची, तिला इस्रायली रीतिरिवाज माहीत नाही. पण पायाजवळ पडून पायावरचं पांघरून काढणं म्हणजे त्या व्यक्तीच्या आश्रयाला येणं, त्या व्यक्तीच्या आश्रयाची याचना करणं, मदत मागणं हा त्याचा अर्थ होता. आणि ती त्याला सांगते की त्याच्या पायाजवळ पडून राहा, पायावरचं पांघरून काढ आणि पुढे काय ते तो तुला सांगेल. या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळतं की नामी जी म्हटली होती की मला नामी म्हणू नका, मारा म्हणा, कडू ना, मारा या शब्दाचा अर्थ कडू. ती जी कडू बाई, कडू सासू आता सुधारलेली आहे, ती आता गोड होत चाललेली आहे. तिला त्याच्या सुनेबद्दल प्रेम उत्पन्न होऊ लागलेलं आहे आणि म्हणून ती तिच्या सुनेला सांगते की काय करायला पाहिजे ते. आणि 9व्या वचनापासून आपण वाचू. पुढे असं झालं की ज्यावेळेस नामीने तिला सल्ला दिला त्याप्रमाणे रूथ तयार होऊन त्या संध्याकाळी गेली त्या शेतावर. आणि मग काय झालं बघा, वचन 8, मध्यरात्र उलटल्यावर तो मनुष्य दचकून जागा झाला, म्हणजे बवाज, आणि डोके वर करून पाहतो तो आपल्या पायापाशी कोणी स्त्री निजलेली आहे असे त्याच्या दृष्टीस पडले. तेव्हा तो तिला म्हणाला, तू कोण आहेस? ती म्हणाली, मी आपली दासी रूथ आहे. या आपल्या दासीला आपल्या पांघरुणाखाली घ्या, कारण आमचे वतन सोडविण्याचा हक्क आपल्याला आहे.
नामीने सांगितल्याप्रमाणे, सासूने सांगितल्याप्रमाणे ती बोलत आहे. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे त्याला ओळखू आलं नाही की ही कोण बाई आहे. आणि मग पुढे काय होतं बघा, वचन 10. तो म्हणाला, मुली, परमेश्वर तुझे कल्याण करो. तू पहिल्यापेक्षा दुसऱ्या खेपेस अधिक प्रेमळपणा दाखवलास, कारण श्रीमंत किंवा गरीब अशा कोणाही तरुण पुरुषाच्या नादी तू लागली नाहीस. तर मुली, भिवू नको, तू म्हणतेस तसे मी तुझ्या संबंधाने करीतो किंवा करीन. आता ही प्रॉमिस किंवा हे वचन बवाज तिला देत आहे की तुझ्या म्हणण्याप्रमाणे की मला सोडवा, आमचं वतन सोडवा, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी करीन, कारण माझ्या गावच्या सर्व लोकांना ठाऊक आहे की तू सद्गुणी स्त्री आहे. सर्व गावच्या लोकांना थोड्याशा कालावधीत ठाऊक झालं की ही मवाबी स्त्री, ही नावीची मवाबी विधर्मी सून ही एक सद्गुणी स्त्री आहे. मवाबी लोक मूर्तिपूजक होते, इतर दैवदैवतांची भक्ती करणारे होते, त्यांच्या प्रथा वेगवेगळ्या होत्या, परंतु ही बाई वेगळी आहे हे सर्वांच्या काय साक्ष होती रूथची बघा. थोड्याशा कालावधीत तिने इतके साक्ष कमावली. आणि तो साक्ष देतो, तो तिला सांगतो की तू कोणत्याही पुरुषाच्या नादी लागली नाहीस, कारण माझ्या गावच्या सर्व लोकांना ठाऊक आहे की तू सद्गुणी स्त्री आहेस. वचन 11. मी तुझे वचन सोडवण्याजोगा जवळचा आप्त आहे खरा, तथापि माझ्याहूनही जवळचा आणखी एक आप्त आहे. आता त्याने ते वचन दिलं, प्रॉमिस दिलं की मी सोडवेन, पण इथे एक प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे आणि तो प्रॉब्लेम तो तिला सांगतो की मी तुमचा जवळचा नातेवाईक आहे, पण माझ्यापेक्षा जवळचा आणखी एक नातेवाईक आहे. आता बघा, रूथ आणि बवाज यांचं एकमेकावर प्रेम जडलेलं आहे, परंतु ह्या ठिकाणी एक समस्या आहे की इस्रायली रीतिरिवाजाप्रमाणे जर सोडवायचं असेल तर जवळचाच नातेवाईक पाहिजे, आणि हा बवाज तिला सांगतो की माझ्यापेक्षा जवळचा आणखी एक नातेवाईक आहे. आता या स्टोरीला कशी ट्विस्ट मिळते बघा. वचन 13, तो तिला म्हणतो, तू रात्रभर येथे राहा आणि सकाळी तो तुझ्या संबंधाने आप्त कर्तव्य करण्यास तयार झाला तर बरेच, त्याला ते करू दे, पण तुझ्या संबंधाने आप्त कर्तव्य करण्यास तो कबूल झाला नाही तर परमेश्वराच्या जीविताची शपथ मी ते करेन.
काय वाटलं असेल रूथला, विचार करा. पहिल्याने ती डिस्टर्ब झाली असेल की आणखी एक कोणीतरी जवळचा नातं, समजा त्यांनी जर कर्तव्य केले आणि त्यांनी जर तिच्याशी लग्न केलं तर, त्यांनी जर सोडवलं तर त्यांच्या प्रेमाचं काय होईल. रूथचं पुस्तक रूथ खंडणीची एक प्रेमकथा, ही एक प्रेमकथा आहे आणि केवळ रूथ आणि बवाज यांच्यामध्येच नव्हे तर देव परमेश्वर आणि तुम्ही आणि मी यांच्यामध्ये. देवाचं प्रेम विधर्मी लोकांवर, मवाबी लोकांवरही असतं. परमेश्वर सर्व मानवजातीचा देव आहे हे आपल्याला याच्यावरून दिसून येतं. आणि हा बवाज आता तिला सांगतो की त्याने जर कर्तव्य केलं अधिक जवळच्या नातेवाईकाने तर ठीक आहे, पण जर त्याने नाही केलं तर नक्कीच मी ते करीन असं वचन तिला देतो. आणि 16 ते 18 आपण वाचूया. 16व्या वचन, तिसरा अध्याय 16 वचन. सासूकडे ती आली तेव्हा ती तिला म्हणाली, माझ्या मुली कसं काय झालं? तेव्हा त्या माणसाने काय काय केले ते तिने तिला सगळे सांगितले. सासूबाईंना सर्व काही सांगितलं. तिने सांगितले की 6 मापे सातू त्याने मला दिले. तो म्हणाला आपल्या सासूकडे रिकाम्या हाती जाऊ नको. ती म्हणाली, मुली, या गोष्टीचा कसा काय परिणाम होतो हे समजेपर्यंत तू स्वस्थ राहा, स्वस्थ राहा. हा सल्ला नामी तिला देत की आता मी माझं काम केलं, तू तुझं कर्तव्य केलेलं आहेस, त्याने वचन दिलेलं आहे. आता फक्त वाट पहा की कशा रीतीने परमेश्वर कार्य करतो आणि कशा रीतीने काय घडतं. म्हणून स्वस्थ राहण्याचा सल्ला तिने दिलेला आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का सर्वात अवघड गोष्टी कोणती आहे? शांत राहणं, स्वस्थ राहणं, वाट पाहणं. ट्रेन लेट झाली, गाडी लेट झाली, फ्लाईट लेट झाली की लोक अस्वस्थ होतात, वेड्यासारखे करतात. वाट पाहायला कोणालाही आवडत नाही. पण या ठिकाणी नामी तिला सल्ला देत आहे की आता सर्व करून झालेलं आहे, वाट पहा. सर्व करून झाल्यानंतर प्रार्थना करून, विश्वास करून काय करायचं असतं माहिती आहे का? स्वस्थ राहून वाट पाहायची असते की परमेश्वर कसं कार्य करतो, कसं ते घडून. घडी घडी रोज रोज त्याच त्याच गोष्टीसाठी प्रार्थना करायची नसते. घडी घडी रोज रोज म्हणायचं नसतं आता काय होतं काय माहीत, काय होतं काय माहीत, झालं तर बरं होईल. स्वस्थ राहा आणि काय होतं ते पहा. आणि मग रूथ वाट पाहायला लागलेली आहे.
आधी आपल्याला माहीत आहे की प्रतीक्षा करणं, वाट पाहणं हे किती अवघड असतं. ती वाट पाहायला लागलेली आहे. पहिल्या अध्यायामध्ये आपण पाहतो की ती रडत आहे, दुसऱ्या अध्यायामध्ये ती काम करत आहे, तिसऱ्या अध्यायामध्ये ती वाट पाहायला लागलेली आहे आणि चौथ्या अध्यायामध्ये आपल्याला हे आढळून येतं की देवाचं प्रेम जे तिच्यावर आहे, सर्व लोकांवर, विधर्मी लोकांवर आहे, ते केवळ प्रयोजन करण्यात नाही, देवाने तिचं प्रयोजन केलं. बवाजाच्या शेतात काम मिळालं, देवाने तिचं संरक्षण केलं. बवाजाने त्याच्या गड्यांना सांगितलं की हिचं संरक्षण करा, कोणी हिला दम देऊ नये, धाक दाखवू नये किंवा काही विचित्र घटना घडू नये म्हणून तिच्यावर लक्ष ठेवा, म्हणजे संरक्षण. आणि बवाजाने तिला वचन देखील दिलेलं आहे की देवाचं प्रेम तरतूद किंवा प्रयोजनात, देवाचं प्रेम संरक्षणात आणि देवाचं प्रेम अभिवचनात आपल्याला दिसून येतं. परंतु ह्या चौथ्या अध्यायामध्ये आपल्याला देवाचं तिच्यावरील प्रेम हे तिला खरेदी करण्यात किंवा विकत घेण्यात दिसून येतं. काय घडलं बघा, चौथा अध्याय आणि वचन 1. इकडे बवाज वेशीत जाऊन बसला. इतक्यात बवाज ज्या जवळच्या आप्ताविषयी बोलला होता तोही तेथे आला. आता सर्व व्यवहार वेशीमध्ये होत होते त्या काळामध्ये इस्रायलात, आणि बवाज त्या ठिकाणी जाऊन बसला आणि थोड्याच वेळात तो दुसरा जवळचा नातेवाईक त्या ठिकाणी आलेला आहे. तेव्हा हा म्हणाला, अरे ग्रस्ता, येथे येऊन बैस. तेव्हा तो जाऊन तेथे बसला. मग गावातील 10 वडील पुरुषांना बोलावून तो त्यांना म्हणाला, तुम्ही इकडे येऊन बसा. आणि तेही बसले. मग तो त्या जवळच्या आप्तास म्हणाला, मवाब देशाहून नामी आली आहे, ती तुझा माझा बांधव अलीमलेख याच्या शेताचा वतन भाग विकित आहे. तर मला वाटते की तुझ्या कानावर ही गोष्ट घालावी. येथे बसलेले लोक व माझ्या लोकांचे वडील जन यांच्या समक्ष तू ती जमीन खरेदी करावी. तुला ती सोडवायची असली तर सोडीव, ती सोडवायची नसली तर तसे सांग, म्हणजे मला समजेल. कारण ती सोडवणारा तुझ्या वाचून दुसरा कोणी इतका जवळचा आप्त नाही. बघा, बवाज कशा रीतीने त्याला कन्व्हिन्स करत आहे, त्याला सांगत की तू माझ्यापेक्षा तू जवळचा आप्त आहेस आणि तू जर सोडवणार असशील तर तसं सांग, तुझ्याशिवाय दुसरा कोणी इतका जवळचा आप्त नाही, तुझ्या मागून माझा हक्क आहे.
तू जर नाही म्हटलास तर माझा हक्क आहे असं बवाज सांगतो. आणि तो काय म्हणतो माहिती आहे का? तो म्हणाला, मी ती सोडवितो. बघा आता सस्पेन्स वाढत आहे. वचन 5, बवाज म्हणाला, ती जमीन ज्या दिवशी तू नामीच्या हातून विकत घेशील त्या दिवशी मृताची स्त्री मवाबी रूथ हिच्या हातूनही ती तुला विकत घ्यावी लागेल, यासाठी की मयताचे नाव त्या वतनाला कायम राहावे. म्हणजे तू जर जमीन नुसती विकत घेतली आणि सोडवलं तर तुला रूथ जी मवाबी स्त्री आहे, विधवा आहे, तिच्याशी सुद्धा लग्न करावं लागेल, नियमशास्त्रानुसार, इस्रायली रीतिरिवाजानुसार, असं बवाज त्या जवळच्या नातेवाईकाला सांगत आहे. आणि मग तो काय म्हणतो बघा, तेव्हा तो जवळचा आप्त म्हणाला, वचन 6, मला ते वतन सोडवता येत नाही किंवा येणार नाही, कारण तशाने माझ्या वतनाचा बिघाड व्हायचा, तर माझ्या सोडवण्याचा हक्क तू घे, कारण माझ्याने ते सोडवत नाही. योगायोग आहे का? नाही. परमेश्वराचा अदृश्य हात परिस्थितीमध्ये कसं कार्य करतो हे आपण पाहतो. या ठिकाणी अचानक एक ट्विस्ट, एक नवीन वळण लागलेलं आहे. असं वाटलं की तो ते सोडवील, पण अचानक तो म्हणतो की नाही. ज्यावेळेस रूथशी विधवेशी लग्न करण्याचं तो सांगतो, तो म्हणतो की मला ते सोडवता येणार नाही, तो हक्क तू घे. आणि मग 7व्या वचनात म्हणा बघा, वतन सोडणे व त्याची अदलाबदल करणे हे व्यवहार पक्के करण्याची इस्रायल लोकांची प्राचीन काळी अशी वहिवाट होती की मनुष्य आपले पायतन काढून दुसऱ्याला देत असत. प्रमाण पटवण्याची इस्रायल लोकात हीच रीत होती, ही पद्धत होती त्यांची. आणि या पद्धतीनुसार तो ह्या ठिकाणी ते करत आहे. आणि तो काय करतो बघा, वचन 13 वचन जर आपण वाचलं तर या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की हा सर्व रीतिरिवाज पूर्ण झाल्यानंतर, व्यवहार पूर्ण झाल्यानंतर बवाजाने रूथ आणि नामी यांचं वतन सोडवण्याचं, रूथशी लग्न केल्याचं मान्य केल्यानंतर काय झालं? वचन 13, मग बवाजाने रूथेशी लग्न केले व ती त्याची स्त्री झाली किंवा पत्नी झाली. बघा, म्हणून चौथ्या अध्यायाचा टायटल आपण असं दिलेलं आहे की विवाह. तिसऱ्या अध्यायामध्ये वाट पाहणे, चौथ्या अध्यायात आपण पाहतो की विवाह. बवाजाने तिला दिलेले वचन पूर्ण केलेलं आहे. किती विशेष आहे, जरा विचार करा.
आता ह्या पुस्तकाच्या, रूथच्या पुस्तकाच्या सुरुवातीला 3 मयत किंवा 3 अंत्यविधी आपल्याला आढळतात, परंतु शेवटी एक लग्न आढळतं, एक विवाह. रूथच्या पुस्तकाची सुरुवात शोकाने होते की एका बाईचे 2 पुत्र आणि नवरा मरण पावलेला आहे, ती रडत आहे. पण ह्या रूथच्या पुस्तकाचा शेवट त्याच बाईच्या हातात तिचा नातू आपल्याला पाहायला मिळतो. त्या नातवाच्या आनंदात ती आहे. आणि या ठिकाणी आपल्याला देवाचं प्रेम खरेदी करण्यात किंवा विकत घेण्यात कसं आहे हे दिसून येतं. आता जो जवळचा आप्त, त्याने जे सोडवण्याचे जे नियम होते त्या माणसाचे 3 क्वालिफिकेशन असणं आवश्यक होते. त्याला 3 गोष्टी करणं आवश्यक होतं. पहिली गोष्ट, तो जवळचा नातेवाईक किंवा आप्त असला पाहिजे. दुसरी गोष्ट, सोडवण्याची त्याची इच्छा पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, जवळच्या नातेवाईकांना सोडवण्याची सक्षमता किंवा कुवत त्याच्यामध्ये पाहिजे. तो तसं करू शकला पाहिजे, ॲबिलिटी. आता पहिला जो जवळचा आप्त होता तो जवळचा होता, तो सोडवू शकत होता, पण त्याने सोडवलं नाही. कारण का? कारण त्याला त्यांना सोडवण्याची इच्छा नव्हती. पण बवाज जवळचा नातेवाईकही होता, त्याला त्यांना सोडवण्याची इच्छा पण होती आणि तो तसं करू शकत होता आणि त्याने ते केलं. आता या गोष्टीमध्ये बवाज ख्रिस्ताचं प्रतीक आहे, प्रभू येशू ख्रिस्ताचं. आणि तुम्ही आणि मी विदेशी विधर्मी, जे बाहेरचे, इस्रायलाच्या बाहेरचे, वतनास परके असे होतो. आपण आपलं वतन गमावलेलं होतं, आपल्याजवळ काही नव्हतं, आपण गरीब असे होतो. आणि त्यावेळेस आपल्या बवाजाने म्हणजे ख्रिस्ताने आपल्याला पाहिलं. तो स्वर्ग सोडून पृथ्वीवर आला, तो आपला जवळचा आप्त झाला आणि त्याने खंडणी भरून आपल्याला मुक्त केले. त्या क्रुसावर, त्या वधस्तंभावर त्याने आपल्या रक्ताची खंडणी भरली. आणि म्हणून आज आपल्याला देवाचं वतन मिळून आपण देवाचे पुत्र आणि कन्या झालेलो आहोत, देवाच्या कुटुंबात त्याच्या घरचे झालेलो आहोत. आपण त्या बवाजाची म्हणजे ख्रिस्ताची वधू झालेलो आहोत. आणि एक दिवशी तो आपल्याला त्याच्याकडे घेऊन जाणार आहे. एक दिवशी आपला त्याच्याशी विवाह होणार आहे. कारण का? कारण त्या वधस्तंभावर त्याने आपल्याला विकत घेतलं, खंडणी भरून त्याने आपल्याला मुक्त केलेलं आहे, सोडवलेलं आहे.
आणि अशा प्रकारे आपण पाहतो की रूथचा विवाह बवाजाशी होतो, तिचं कल्याण होतं, तिला विश्रांती, खरी विश्रांती मिळते जिची ती अपेक्षा करीत होती, आतुरतेने वाट पाहत होती. तिला बवाज मिळतो की जो एक श्रीमंत असा मनुष्य आहे. आणि बघा, तिच्या विश्वासाचं प्रतिफळ परमेश्वराने तिला कसं दिलं. तिला विश्रांती मिळाली, तिचं कल्याण झालं, तिचं भवितव्य उज्ज्वल झालं आणि ती आनंदित सुखी झाली. आता रूथच्या पुस्तकामध्ये ही केवळ रूथ आणि बवाजाचीच लव्ह स्टोरी नाही, तर प्रभू येशू ख्रिस्ताची आणि आपली प्रेमकथा आहे की त्याने आपल्यावर कशा रीतीने प्रेम केलं. ही विश्वासणाऱ्याची आणि ख्रिस्ताची प्रेमकथा आहे. दुसऱ्या अध्यायात आपण पाहतो की रूथ त्या बवाजाचं अन्न खाते, म्हणजे तो तिला पुरवठा करतो, तिची काळजी घेतो आहे. तिसऱ्या अध्यायात आपण पाहतो की तो तिला काही देणग्या देत आहे. आणि चौथ्या अध्यायात पाहतो की फक्त देणग्याच नव्हे, फक्त तिला काही मिळालं नाही, मिळालं म्हणून नव्हे, तर तिला बवाज हा मिळतो. केवळ त्याच्या देणग्या, केवळ त्याचे आशीर्वादच नाही, तर प्रभू येशू ख्रिस्त जो आपला बवाज तो आपल्याला मिळत असतो. केवळ त्याचे प्रेमाचे शब्दच नाही, तर प्रेम करणारा, केवळ देणारा किंवा देणग्याच नाही, तर देणगी देणारा तिला मिळाला. आणि आपल्याला माहिती आहे की एक दिवशी प्रभू येशू ख्रिस्त परत येणार आहे आणि तो आपल्याला घेऊन जाण्यासाठी, आणि मग ते कोकऱ्याचं लग्न होणार आहे. तो कोकरा प्रभू येशू ख्रिस्त आहे, जो बवाजाचं प्रतीक आहे, आणि ती रूथ तुम्ही आणि मी आहोत. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.